गरुडझेप मोहिमेचे उमराणे येथे ढोलताशांच्या गजरात स्वागत. हिंदवी स्वराज्याची मशाल अखंड पेटत राहावी, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पिढ्यानपिढ्या जागा राहावा या ध्येयाने सुरू झालेली गरुडझेप मोहीम शनिवारी उमराणे येथे पोहोचताच गावभर उत्साहाच्या लहरी उमटल्या. 17 ऑगस्ट 1666 शिव चातुर्य दिन, छत्रपती शिवाजी महाराजांची जगप्रसिद्ध आग्र्याहून सुटका. इतिहासाची आठवण करून देण्यासाठी ही शिवज्योत मावळे काढतात. 17 ऑगस्टला आग्र्याहून पेटलेली ही मशाल 27 ऑगस्टला रायगडावर पोहोचणार आहे. तब्बल 1310 किलोमीटर अंतर सायकलवर पार करण्यासाठी 60 मावळे, 55 सायकलस्वार प्राणपणाने झटत आहेत. मोहीम उमराण्यात दाखल होताच जाणता राजा मित्रमंडळाने ढोलताशांच्या निनादात बँड पथकासह गजराजावर बसून नाचत गाजत भव्य मिरवणूक काढली. चौका चौकात जय भवानी जय शिवाजीच्या गजरांनी वातावरण दणाणून गेले. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात मशाल पूजन, आरती आणि पारंपरिक शस्त्रांचे पूजन झाले. यावेळी मावळ्यांनी भालाफेक, तलवारबाजीसारख्या थरारक कलांची प्रात्यक्षिके सादर केली. लोकांनी टाळ्यांच्या कडकडाटात उत्स्फूर्त दाद दिली. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत जाणता राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी छत्रपतींच्या स्वराज्य लढ्याची आठवण करून दिली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, माजी सभापती प्रशांत देवरे, विलास काका देवरे, सुनील दत्तू देवरे, धर्माण्णा देवरे, दत्तू दामू देवरे, प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर, लक्ष्मण नारायण देवरे, निंबाण्णा तसेच विविध घटकातील व वेद संघटनेचे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थ आणि तरुणाईचा सहभाग लक्षणीय होता. मिरवणुकीनंतर हे सर्व मावळे लक्ष्मण देवरे यांच्या निवासस्थानावरील श्री हनुमान मंदिरात पोहोचले. त्यानंतर तेथून स्थानिक रणरागिणींनी मशाली हातात घेत पुढील टप्प्यात चांदवडच्या दिशेने प्रस्थान केले. चांदवड येथे माता रेणुका मंदिरात उमराणे येथील वैभव लक्ष्मण देवरे व मित्रपरिवाराकडून त्यांच्या आदरातिथ्य व भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या सोहळ्याने उमराणे गावात शिवकालीन पराक्रमाची जिवंत आठवण जागविली. गावकऱ्यांच्या डोळ्यात अभिमानाची चमक होती, तर तरुणाईच्या हृदयात नवचैतन्याची ठिणगी पेटली. स्वराज्याच्या मशालीची धकधक कायम टिकवण्याचा संकल्प या गरुड झेप मोहिमेतून अधिक दृढ झालाय. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नाही आज काय.
माऊली, जय शिवराय.
जय शिवराय.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव कुंडलिक जाधव.
जाधव साहेब, S9 न्यूजमध्ये मी तुमचं प्रथमतः स्वागत करतोय. आज आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठा लवाजमा आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. खरं तर ही मशाल, या मशाल प्रस्थान सोहळ्याचा मुख्य उद्देश काय आहे?
ह्या मुख्य मशाल उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि जी धगधग का चालू केली हिंदवी स्वराज्याची, ती धगधग कायम राहावी आणि इथून पुढे पण तशीच राहावी, मशाल चालू करण्यामागचा उद्देश आहे.
नक्कीच. हा कार्यक्रम किती दिवसपासून चालू आहे आणि निघाला कुठून आहे आणि पोचणार कुठं आहे?
हा कार्यक्रम आग्र्यामधून निघाला आहे. 17 ऑगस्टला आग्र्यातून निघून 27 ऑगस्टला राजगडवरती पुण्यामध्ये पोहोचणार आहे.
आपल्याबरोबर एकूण किती लोकांचा हा समूह आहे?
आमच्याबरोबर सध्या सायकल स्वार आहेत 55 आणि पळणारे आहेत एक 50 ते 60 लोक आहेत.
यामध्ये स्थानिक लोकांचा सहभाग कसा असतो?
स्थानिक लोकांचा खूप छान सहभाग आहे, सहकार्य पण चांगलं मिळतंय. आणि आतापर्यंत आम्ही हा जो प्रवास केला आहे ह्यामध्ये प्रत्येक गावाने आम्ही जिथं मुक्काम केला किंवा जिथं आमची राहायची सोय केली, प्रत्येक ठिकाणी चांगले नियोजन, चांगलं सुविधा आम्हाला मिळाल्या.
नक्कीच तरुण पिढीला हा सोहळा काय संदेश देतो?
तरुण पिढीला हा संदेश देतो की हे अंतर जे आहे ते 1310 किलोमीटर आहे. आपण स्वस्थ राहा. तुम्ही जर ह्या मोहीमला जायचं असेल तर तुम्हाला मिनिमम एक महिना दीड महिना तर प्रॅक्टिस करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला व्यायाम करावा लागतं, रनिंग करावं लागते. तुमचं शरीर स्वस्थ होईल. शरीर स्वस्थ झाल्याने तुम्ही तंदुरुस्त व्हाल, तुमचं आरोग्य चांगलं राहील.
सुरक्षेसाठी आणि व्यवस्थापनासाठी काही तयारी करण्यात आली आहे का तुमची? स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि काही कोणी आजारी पडलं किंवा काही झालं तर त्याच्यासाठी काय व्यवस्था आहे?
आमच्यासाठी तसे आमच्याबरोबर 3 ॲम्ब्युलन्स पण आहेत आणि आमच्यावर एक डॉक्टर्स च्या ह्या सहकार्याने किट वगैरे, औषध गोळ्या वगैरे सर्व आहेत.
नक्कीच आजच्या तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून नक्की काय शिकायला हवं?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून एक शिकला पाहिजे की ज्या शिवाजी महाराजांनी अडचणीवर मात करून हिंदवी स्वराज्य उभा केलं, त्या हिंदवी स्वराज्यात छत्रपती शिवाजी कोणत्याही संकटातून मागं सरले नाही. पन्हाळगडचा संकट असू द्या किंवा लाल महालचं संकट असू द्या, ज्यावेळेस आपल्यावर कोणतंही संकट येऊ द्या, कोणतीही अडचण येऊ द्या, अडचणीतून मागं न सरता अडचणीला तोंड देऊन पुढे जाणे गरजेचे आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यामध्ये औरंगजेबाच्या कैदेमध्ये 99 दिवस राहिले होते. तर 99 दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सहन केलंय ते आजच्या पिढीनं पण विचार केला पाहिजे की आपण पण जे आता तर आपल्याला तेवढं सहन करायचं नाही किंवा तेवढं आपल्याला ही नाहीये. त्याच्यामुळं आपण जेवढं संकट येईल मात केली पाहिजे आणि पुढे चाललं पाहिजे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. ही परंपरा जतन करण्यासाठी पुढील अजून काही प्रयत्न होणार आहेत?
नक्कीच इथून पुढं पुढच्या वेळेस आणखीन आता आम्ही काठीलाठीचा कार्यक्रम ठेवतोय. कारण काठीलाठीचा जो कार्यक्रम किंवा ही ऐतिहासिक कला आहे ती ज्यावेळेस आपले मावळे युद्धामध्ये लढले जायचे किंवा युद्धामध्ये त्याचं हे केलं जातं, ते आता आपल्या पिढीनं किंवा मुलींना शिकून स्वतःच्या संरक्षणासाठी तरी निदान ह्या कलेचा हे केला पाहिजे.
आता आपण जर गावामध्ये बघितलं तर अनेक कला आपण त्या ठिकाणी प्रत्यक्षात करून दाखवल्या, जसं भालाफेक असेल, तलवार चालवणे असेल, म्हणजे अनेक प्रकार आपण या ठिकाणी उपस्थितांना दर्शवला गेला. नक्की ही कला कशी आपण अवगत केली, काय नक्की त्याच्यासाठी प्रयत्न झाले, काय सांगणार आहात?
नमस्कार, जय शिवराय. मी गणेश अशोक माने, मी जामखेडचा आहे. श्री शंभू सूर्य मर्दानखेळ प्रशिक्षण संस्थेमध्ये आम्ही प्रशिक्षण घेत असतो आणि त्यासाठी आम्ही गेली 8 वर्ष मी स्वतः शिकत आहे, माझे साथीदार शिकत आहे. आम्ही जामखेडमध्ये गेली 15 वर्ष झालं ह्या मर्दानी खेळाचा प्रसार प्रचार पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात करत होता. आमचा एकच हेतू आहे, पूर्ण देशात महिला स्वसंरक्षण वाढलं पाहिजे. कारण की आत्ताची पिढी जे आपण बघतो तर मोबाईलचा जमाना झाला आहे आणि मोबाईलच्या जमान्यात बघून किंवा पिक्चर बघून आणि व्हिडिओ बघून लोक, मुलं मुली वाईट वळणाला लागलेले आहेत. त्याचंच एक स्वसंरक्षणासाठी ज्या अहोरात्री रात्री मुलींना बाहेर निघणं अवघड झालंय. आता सध्या 11-12च्या नंतर निघणं अवघड आहे. त्यासाठी आपण स्वसंरक्षणाचे धडे देतो, कारण की मुलींनी सक्षम झालं पाहिजे त्या गोष्टीत. आणि त्याचा संदेश घेऊन आम्ही गरुड झेप मोहिमेमध्ये पूर्ण निघाल्यापासून ते 17 ऑगस्ट पासून ते राजगडापर्यंत जिथं जिथं मुक्काम असन, जिथं जिथं ज्योतचं स्वागत होतं तिथं तिथं आम्ही मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक दाखवून या कलेला अजून मोठं करीत आहोत. आणि ह्या कलेला मोठं करण्यासाठी अनेक जण ह्याच्यात सहभाग देतात, एवढंच सांगतो.
खूप खूप धन्यवाद तुमचं सर्व मावळ्यांचं. अतिशय खूप छान असा उपक्रम आपण आपल्या याच्यामधून राबवत आहेत आणि एका तरुणांना की आत्ता जो संदेश आपल्याकडून मिळालेला आहे नक्कीच त्याचा फायदा त्यांच्या आयुष्याला नक्कीच होईल. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.